चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अगदी जबरदस्त सोपे भाषण लिहून घ्या. नमस्कार सर्व उपस्थितांना. आज आपण सर्वजण एका महान दिवशी एकत्र आलो आहोत आणि तो म्हणजे चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. ना जात पाहिली ना धर्म पाहिला, फक्त माणूस म्हणून जगायचं शिकवलं. अज्ञानाच्या अंधारात ज्योत पेटवली. बाबासाहेबांनी स्वाभिमानाचं आयुष्य दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते होते शिक्षणाचे पूजक, समतेचे रक्षक आणि मानवतेचे शिल्पकार. त्यांचा जन्म जरी एका सामान्य कुटुंबात झाला तरी त्यांनी शिकवलेली महान ही असामान्य होती. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा त्यांचा मंत्र आजही लाखो लोकांच्या हृदयात आहे. त्यांनी शिकवलं की शिक्षण हेच खरं बळ आहे आणि समतेशिवाय समाज कधीच पुढे जाऊ शकत नाही. आजच्या दिवशी आपण सर्वांनी बाबासाहेबांना केवळ वंदन नाही तर त्यांचे विचार आचरणात आणण्याची प्रतिज्ञा घेऊया. माथ्यावर नाही पगडी असो ना सोन्याचं ताज असो, पण मनात जर बाबासाहेबच असतील तर जगण्याचं कारण खास असो. जय भीम, जय भारत, धन्यवाद. असेच नवनवीन भाषणे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.